बघा, तू बस, तू बस खाली, तुला ऐकायचंय. बघा, सर्वांनी शांत राहा प्लीज. बारीक वाजवा. संतोषाला गाणं साज असं आता गायलं यांनी. जगात असा केला कल्ला आणि तो येडा माई जवळ गेला. जगात असा केला कल्ला आणि तो येडा माई जवळ गेला. त्याच्या कर्तृत्वाचं फळ त्याला नाही ठाव. संतोष देडेने असा कल्ला केला, असं कर्तृत्व केलं की त्याला सुद्धा कळलं नाही की त्याचं नाव काय. जगात असा केला कल्ला आणि तो येडा माय जवळ गेला. त्याच्या कर्तृत्वाचा त्याला नाही ठाव. अरे अजर अमर झालं त्याचं नाव. असं होत माझ संतोष भाव. येडमा येडमा धन्यवाद. आमचा भाचा ओमकार देडे मगाशी गायलं, पण मी अजून वेगळं गातो. सगळ्यांनी ऐका. जर कधी असता तो आता, हा, जर कधी असता तो आता वा, तर सगळ्यांचा कटपत्ता.
ए माझ्या भावा, जर कधी असता तो आता तर सगळ्यांचा पत्का पता, सगळ्यांचा कटपता सोपवून गेला साऱ्या पोरा स्वरावर. हा, सोपवून गेला साऱ्या या पोरा स्वरावर. अरे संतोषा, आम्ही सुद्धा नसतो जोरावर. अरे संतोषा, आम्ही सुद्धा नसतो जोरावर. येडामाई जर आम्हाला दिसली असेल, हा बघ. येडामाई जर मला कळली असेल, येडामाई, होय मावले हो, येडामाई जर मला माहिती असेल तर फक्त संतोष देडे आणि बाळू शिंदे. बाळू शिंदे उभा राहा, उभा राहा, उभा राहा. मी आज भजन गायतो, पहिला भजन गायतो, भजन. आणि येडामाई दाखवणारे दोन माणसं मला, एक संतोष देडे आणि दुसरे बाळू शिंदे. सर्वांनी जोरदार आहे बाळूसाठी, कारण जर कधी असत तो आता तर सगळ्यांचा कटपता अरे सोपवून गेला ह्या पोरा स्वरावर. अरे संतोषा, आम्ही सुद्धा नसतो जोरावर. आम्ही सुद्धा नसतो जोरावर. आम्ही सुद्धा नसतो जोरावर. जगाला माझ्यामुळे येडामाई कळली, जगाला माझ्यामुळे येडामाई कळली आताच्या काळात, पण मला येडामाई त्यांच्यामुळे कळली. म्हणून सांगायचं, अरे आम्ही सुद्धा नसतो जोरावर. आम्ही सुद्धा नसतो जोरावर. आम्ही सुद्धा नसतो जोरावर. बघा, अरे आज सुद्धा ऐकू येत कलोलाच पाणी, अरे आज सुद्धा ऐकू येत कलोलाच पाणी, अरे ऐकताना पाणी येत डोळ्यातून पाणी, अरे ऐकताना गाणी येत डोळ्यातून पाणी,
ऐकताना गाणे येत डोळ्यातून पाणी.
आज सुद्धा ऐकू येत कलोलाच पाणी, अरे ऐकताना गाणी त्याची.